उन्हाळ्यात दुष्काळी भागामध्ये मोठी पाणी टंचाई होते. आपल्यापैकी अनेकांनी दुष्काळाच्या झळा अनुभवलेल्या असतील, पण वाळवंटामध्ये नागरिकांना पाण्यासाठी कशी कसरत करावी लागते हे तुम्ही आज पाहाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या वाळवंटातील एक व्हिडिओ व्हायरल झालेला असून ते एका कूपनलिकेमधून पाणी बाहेर काढताना दिसत आहेत. व्हायरल होत असलेला व्हिडिओ आफ्रिकेतील असल्याचं सांगण्यात येत आहे. आफ्रिकेतील वाळवंटामध्ये पाण्याची खूप टंचाई असून तेथील नागरिकांना अशा पद्धतीने काढावे पाणी लागतं. यामध्ये दोन तरुणी एक भांडे कूपनलिकेमधून सोडतात आणि त्याला एक दोरीच्या साहाय्याने वर काढतात. यामध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 लिटर पाणी वर येते. दरम्यान हे पाणी घरापर्यंत नेण्यासाठी गाढवाचा वापर केला जातो. गाढवाच्या पाठीवर पाण्याचे ड्रम ठेवून ते घरापर्यंत नेले जातात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अनेकांनी शेअर केलेला आहे. जगाच्या एका ठिकाणी पाण्यासाठी अशी परिस्थिती असेल तर आपण पाणी कसं वापरायला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेले आहेत. पाण्याचा हा योग्य वापर केला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. पाणी जपून वापरा, पाण्याचा अपव्यय करू नका अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.